वाहन चालविताना अनेक जण वाहतुकीचे नियम मोडत बेशिस्तपणे वाहने चालवतात, मात्र त्यामुळे मोठ्या दुर्घटना होत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे. यात एक बाईक चालक चढाव चढणाऱ्या ट्रक समोर येतो, त्यानंतर ट्रक चालक त्याला चांगलीच अद्दल घडवतो. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ट्रक आणि बाईकच्या नंबर प्लेटवरून असे दिसून येते की हा व्हिडिओ तमिळनाडूमधील आहे. तेथील कुठल्या तरी घाटात हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला असून हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की दुचाकी स्वाराचा एक ग्रुप डोंगराळ भागातून जात आहे. यावेळी एक दुचाकी स्वार समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकला समोरून कट मारून पुढे जातो, मात्र मागून येणाऱ्या दुचाकी स्वाराला दुसऱ्या ट्रकच्या अगदी समोर येतो. व्हिडिओत दिसतंय की दुचाकी स्वार आपली बाईक ट्रक खाली येण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण ट्रक चालक ट्रक न थांबवता ट्रकला कमी वेगाने पुढे नेतो. त्यामुळे दुचाकी ट्रकच्या पुढील चाकात अडकून बाईकचं मडगार्ड तुटते व आणखी खूप नुकसान होते. यानंतर दुचाकी स्वार आपली बाईक उचलतो आणि आरडाओरडा करतो, परंतु ट्रक चालक त्याचं ऐकत नाही. हा व्हिडिओ घर के कैलाश या एक सेकंडवर शेअर करण्यात आला असून यामध्ये चूक दुचाकी स्वाराची आहे की ट्रक ड्रायव्हरची आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.